सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आंतरजातीय लग्न केले म्हणून किरकोळ कारणावरून मी, माझे पती, सासू सासरे घरात असताना अचानक माझ्या नात्यातील लोकांनी किरकोळ कारणावरून घरी येऊन मी गरोदर असताना देखील मला आणि माझ्या घरच्यांना हातात काठ्या आणि तलवारी घेऊन एकत्र येऊन मोठमोठ्याने ओरडून घरासमोर गोंधळ घालून ते म्हणालेत की तुम्हाला तलवारीने जीवे मारून टाकू, तुम्ही चुकीचे लग्न केलं आहे, तुम्हाला शिक्षा भोगावीच लागेल, असे किती दिवस वाचणार आहे असं म्हणून शिवीगाळ केली आहे. तसेच जीवे मारण्याची धमकी दिली आहे आणि घरावर हल्ला केला अशी तक्रार गरोदर विवाहित महिला समीना लक्ष्मण खंडीसोड, वय वर्ष 20, राहणार वेस कोपरगाव या महिलेने शिर्डी पोलिसांना दिल्यामुळे शिर्डी पोलिसांनी राजू असीम इनामदार, अमीर शकील शेख, नारायण बन्सी खंडीसोड, प्रतीक बाळासाहेब साबळे या चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. शिर्डी पोलिसांनी मला न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. अधिक तपास शिर्डी पोलीस करतायत. जागर जनस्थानसाठी हेमंत शेजवळ, शिर्डी.